नमस्कार सर्वांना, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करीत आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आपण कुक्कुटपालनचं म्हणजे आपल्या कोंबड्या कशा आहेत त्या कशा नाहीत, आणि भरपूर दादांच्या कमेंट पण आल्या बरं का की महिन्याला वीस हजार रुपये उत्पादन उत्पन्न कसं घेऊ शकतंय, कसं होणार. आणि तसंच बऱ्याचशा म्हणजे एका दादांची अशी पण कमेंट आली की ह्या म्हणजे आता कसं पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये कोंबड्यांना देव्या खूप प्रमाणात येते त्या, लहान पिलांना जास्त जास्त करून लहान पिलांना भरपूर देव्या येते त्या, आणि त्याच्यामध्ये पिलांची खूप आपल्या बारक्या छोट्या पक्ष्यांची मरझर होती. तर त्या विषयावर म्हणजे आपण घरगुती कोणता उपाय करू शकतो किंवा कशा पद्धतीने आपल्या पिलांचं पालन पोषण करायचं ह्यावरतीच आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण कसं आहे तुमच्या पण फायद्याची माहिती आहे. आणि जास्त तुम्हाला तर लाईव्हमध्ये तिथं दिसतच आहेत आपल्या कोंबड्या, आणि आपल्या कोंबड्यांना कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे, कारण आपण घरगुती उपाय भरपूर त्यांना करत असतो, तसं काय जाणवलं तर. तर आता आपल्या कोंबड्या आता चरायला सोडलेल्या आहेत, तर बघू शकता इकडं चरते ते, लांब लांब गेल्या ते आता चरायला. तर जेवढ्या आहेत तेवढ्या मी बोलवते, तुम्हाला दाखवते. आता त्यांना खायला टाकलं नाही अजून, तर अगोदर आपण खायला टाकून घेऊ त्यांना. तर इथं बघा जाळीत मी खायला ठेवलेलं आहे. तर आता आपण अगोदर सर्वात अगोदर त्यांना खायला टाकून घेऊ. हे बघा इथं खायला घेतलंय मी, या या. तर आता सगळ्या काही येणार नाही त्या, जेवढ्या तुम्हाला दाखवती जेवढ्या आल्या त्या इथं ती. तर बघू शकता आपल्या कोंबड्या, ही सगळं सगळ्या मोठ्या कोंबड्या आहेत बघा ह्या, आहे का. आणि छोटी पिल्लं तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलीच आहेत. आणि ही आहेत मोठ्या तर भरपूर म्हणजे सगळ्या आता लांब लांब चरायला पण गेल्या त्या, कारण आता बारा वाजत आलेले आहेत. आणि आता म्हणजे सकाळी आज लवकरच सोडलेले आहेत त्यांना, आणि सकाळी लवकर सोडल्यामुळं लांब लांब इकडं तिकडं चरायला गेल्यात. जेवढ्या म्हणजे खायला दिसल्या जेवढ्या आल्यात ना तेवढ्या तुम्हाला आता इथं दाखवते मी. तर कसं आहे म्हणजे भरपूर कमेंट होत्या, म्हणलं चला आज त्याच्यावरतीच व्हिडिओ बनवा आणि तुम्हाला पण समजेल की आपण घरगुती कोणतं कोणतं उपाय केलं पाहिजे. तर तर पहिली गोष्ट की आपण महिन्याला खरंच वीस हजार रुपये इन्कम ह्यातून घेऊ शकतो का? तर माझं असं म्हणणं आहे घेऊ शकतो. कारण तर आता तुम्हाला त्याचं पूर्णपणे माहिती सांगणार आहे मी की आपण वीस हजार रुपये महिन्याला कसं घेऊ शकतो. आपल्याकडे शंभर पक्षी आहेत, तर शंभर पक्ष्यांमागं शंभर कोंबड्यांमागं रोजचे आपल्याला पन्नासच अंडे घाऊ द्या, पन्नास अंडे. तर सध्या गावरान कोंबडीचं अंड चालू आहे दहा रुपयाला एक, तर दिवसाला पाचशेच रुपयाचे अंडे, दिवसाला पाचशेच रुपयाचे अंडे होऊ द्या, दिवसाला पाचशे रुपयाचे अंडी आणि प्लस आठवड्याला तीन हजार रुपयाची अंडी विकल्या जातात आणि महिना बारा हजार रुपये पडतो. प्लस आपण महिन्यातून कोंबडं वगैरे आपल्याकडं असत्यातच विक्रीसाठी. तर एक कोंबडी विकायची म्हणलं तर आता सध्या आमच्याकडे रेट चालू आहेत पाचशे रुपयाला एक कोंबडी आहे गावरान. आणि कोंबडा म्हणचाल तर कोंबडा सहाशे साडेसहाशे ते सातशे रुपयापर्यंत आहेत, कारण जसं म्हणजे त्यांचं वजन भरण असं प्लस सहाशेच्या पुढूनच कोंबडं जात्यात. तर कमीत कमी आपण महिन्याला एक पाच ते सहा हजार रुपयाच्या कोंबड्या किंवा कोंबडं आपण आपलं जात्यातच विक्री विक्री होतीच तेवढ्यांची. कारण कसं आहे की कुणी पाळाय नेतं, कुणी खायला नेतं किंवा कोंबडवाला नेत्यात. अशा पद्धतीनं आपल्याला महिन्याला वीस म्हणजे वीस पंचवीस हजारापर्यंत उत्पादन तर म्हणजे वीस पंचवीस हजारापर्यंत जातं, पण आपण वीसच हजार रुपये उत्पन्न धरले महिन्याचं. कारण कसं आहे तुम्हाला तर मी सांगितलं लाईव्हमध्ये दाखवती पण, कारण आपण आता आपल्याकडे शंभर पक्षी आहेत, आपण त्यातनं पन्नास अंड्याचंच आपण पकडलेलं आहे. तर आपण त्यातून कोंबड्या बसवून जर महिन्याची महिन्या महिन्याला जर आपण एक चार पाच सहा कोंबड्या अशा बसवल्या, त्यांचं प्रत्येक महिन्याला कमीत कमी वीस पंचवीस तीस पिलांचं आपण पैदाईस चालू करायची, जेणेकरून आपल्या जसं महिन्याची महिन्याला म्हणजे विक्री ह्या महिन्यात काढलेली चार ते पाच महिन्यांनी विकायला येतात पुढच्या महिन्यातली. म्हणजे असं आपण प्रत्येक महिन्याला जर स्टेप बाय स्टेप जर आपण कोंबड्या बसवल्या आणि पिल्लं काढली तर प्रत्येक महिन्याला आपली का नाही विक्री होऊ शकत मला सांगा. कारण म्हणजे मी स्वतः केलेलं आहे आणि स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. कारण मी फक्त अंड्याचं सांगितलं, अंड्याचंच आपलं महिन्याचं बारा हजार रुपये होत्यात, कारण दिवसाला पाचशे पाचशेच रुपये आपण पकडलेला आहे. कारण आपले शंभर पक्षी आहेत तर आपण शंभरमधून पन्नासच पक्ष्यांची अंडी धरलेली आहे ती, तर रोजची पन्नास अंडे म्हणलं तर, कारण आमच्याकडं मार्केट भरपूर आहे अंड्यांना आणि गिराईक पण भरपूर आहे विक्रीसाठी, त्याच्यामुळे अंडी चांगली जातात. जसं की महिन्याच्या महिन्याला जर आपण कोंबड्या बसवत गेलो तर प्रत्येक महिन्याला विक्री ही शंभर टक्के ठरलेलीच आहे. विक्री विक्रीला पिल्लं ही शंभर टक्के महिन्याच्या महिन्याला येणारच. कमीत कमी दहा वीस पंचवीस तीस अशी आपण जेवढी त्यांना म्हणजे जेवढी आपण पिल्लं महिन्याच्या महिन्याला सांभाळतोय तेवढी पिल्लांची आपली मस्त म्हणजे महिन्याच्या महिन्याला विक्री होतच राहते. चारशे पाचशे सहाशे सातशे रुपयाने अशा पद्धतीनं जशी म्हणजे लहान मोठी असतील अशी. तर दुसरा प्रश्न असा आहे की कोंबड्यांना देव्या येतात, कारण सध्या आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये कोंबड्यांमध्ये हीट भरपूर असते आणि पावसाने कोंबड्या भिजल्या की ती एका जागेवर सगळ्या गोळा होऊन बसतात आणि त्यांच्या उष्णतेमुळं त्यांचं हीट म्हणजे उष्ण गरमी बाहेर पडत नाही आणि त्याच्यामुळं त्यांना देव्या येतात. तर जसंच की आपण कसं एखादं म्हणजे गोड पदार्थ जास्त खाण्यात आलं तर आपलं तोंड येतं आणि तसंच ह्या कोंबड्यांचं पण आहे, जे त्यांच्या शरीरात जितकी हिट होईल ना तेवढी ती बाहेर पडती, त्यांच्या म्हणजे देव्या येतात आणि त्यांच्या तोंडातून पाणी गळणं किंवा तो म्हणजे त्याला पण तीन स्टेप आहेत की डोक्याच्या तुऱ्याला म्हणजे जिथं आता त्यांना पकं नाहीत, पकं कुठं नाहीत डोक्यावरती, तर डोक्यावरती सुरुवातीला अगोदर म्हणजे साध्या ह्याच्यात सांगायचं भाषेत म्हणलं ना तर त्यांच्या तुऱ्यावरती, तर जसं की आता हा तुरा आहे त्यांच्या डोक्यावरती, तर पहिलं आता हे जसंच की ह्यांच्या डोक्यावरती तुरा आहे तर त्या तुऱ्याला सुरुवातीला अगोदर फोड येणार, ती दोन दिवसांनी फोड फुटल्या जातात आणि नंतर त्याचं दुःख तयार होतं. त्यानंतर त्यांच्या डोळ्यावरती डोळ्याला देवी येणार, तोंडातून येणार, म्हणजेच की त्यांच्या तोंडाला पण फोड, चुचीनला पण फोड फोड आल्याने होतं, परत तोंडात आतमधून सुद्धा लाल जरत असा गरा पडल्या जातो. म्हणजे ह्याच्यात पण दोन तीन प्रकार देव्यांचा आहेत, जेणेकरून म्हणजेच कोंबड्यांना उष्णता जास्त झाल्यावरती ती बाहेर पडल्या जातं आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये जास्त हा रोग आढळून येतो. तर त्याच्यावरती आपण घरगुती उपाय करायचं म्हणलं ना तर मी घरगुती उपाय कसा केला पाहिजे, तर पहिली गोष्ट घरगुती उपाय म्हणजेच की जास्त प्रमाणात जर आलेला असेल देवी, लहान पिलांना एक जास्त झटाकतो, कारण लहान पिलं एकदम छोटी असतात आणि त्यांचं म्हणजे काय म्हणतात ना त्यांना ताकद कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांना भरपूर प्रमाणात हा रोग झटाकतो देव्यांचा. तर त्यासाठी त्यांना काय केलं पाहिजे तुम्ही, पहिली गोष्ट तर त्यांचा पूर्ण जी तुरा आहे, चुचा आहे ती स्वच्छ आपल्या डेटॉलने धुवायची. त्यानंतर गावरान गाईचं गोमतर म्हणजे शुद्ध एकदम ताजं गावरान गाईचं गोमतर घ्यायचं. तर अशा लहान पिलांना ना देव्या भरपूर लवकर म्हणजे पावसाळ्यामध्ये झटकतात. त्यासाठी आपला घरगुती उपाय म्हणजे जेणेकरून आपण डेटॉल, जसं मी आता पण सांगितलं की पहिलं तर डेटॉलने स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यांची चूच पूर्ण तुरा चूच डोळं स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतरनं शुद्ध गावरान गाईचं गोमतर त्या डेटॉलनं धुतल्याच्या नंतर ती त्याने धुवून घ्यायचं आणि नंतर खोबरेल तेल घ्यायचं, खोबरेल तेलामध्ये कापूर टाकायचा थोडासा आणि त्याचं म्हणजे मिश्रण तयार करायचं आणि ती त्यांच्या डोळ्यावरती लावायचं. प्लस आपलं ही पण नंतर ना त्याच्यानंतर ना आपलं लिव्हर टॉनिक आणि एक्झिल म्हणून एक पावडर येते, तर ती फक्त एक लिटरला एक लिटरला ना अर्धा ग्रॅम पावडर वापरायची. आणि डेटॉल पण सॉरी ही पण आहे ना आपलं लिव्हर टॉनिक ती पण एक लिटरला फक्त अर्धा ग्रामच वापरायचं आहे. तर हे दोन्ही एकत्र मिक्स मिश्रण करून पाण्यात जी म्हणजे जे आपण कोंबड्यांना पाणी ठेवतो काय म्हणजे कसं टपात ह्याच्यात, तर त्याच्यात एक लिटर पाण्यात मध्ये ती तेवढं मिक्स करायचं, जेणेकरून तुमच्या कोंबड्यांना हा देव्यांचा रोग जो आहे तो येणार नाही. आणि शक्यतो आला तर लगेच. तर जसंच की मी आता सांगितलं तुम्हाला एक्झिल पावडर, आणि मी त्याचा त्या पावडरीचं म्हणजे त्या त्याचा फोटो पण काळा म्हणजे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला दाखवाय ती पावडर नाही आहे, तर माझ्याकडे फोटो होता तर मी तीच थंबनेलला लावणार आहे. आणि तसंच आपली लिव्हर टॉनिक त्याचं पण आपल्याकडं सध्या नाही आहे, संपलेलं आहे, तर त्याचं पण मी फोटो लावणार आहे थंबनेलला, तर तुम्ही ती बघा आणि सेम तसंच आणा. आणि फक्त एक लिटरला अर्धा ग्रामच पावडर वापरायची आपल्याला, आणि दोन तीन चार दिव दिवस ना त्यांना पाणी ती प्यायला ठेवायचं आहे, जेणेकरून जेवढा म्हणजे जरी आपल्या दे कोंबड्यांना देवे आल्या ना तर लवकरात लवकर कवर व्हाय त्या. आणि दुसरा म्हणजे दुसरा असं आहे की ज्या कोंबड्यांना सध्या आता पिलांना म्हणा कोंबड्यांना म्हणा देव्या आलेल्या आहेत तर त्यांना चांगल्या कोंबड्यांपासून वेगळं ठेवू नये, कारण त्या एकत्र बसल्या की त्या जवळजवळ बसतात, एकामेकाला टोचा मारतात आणि टोचा मारलं की त्याचं इन्फेक्शन होतं, म्हणजे लगेच ती दुसऱ्या कोंबडीला जडल्या जातो. त्यासाठी जोपर्यंत त्या कोंबड्या व्यवस्थित होत नाहीत तोपर्यंत त्यांना एकत्र कोंबड्यामध्ये बाकीच्या कोंबड्यांमध्ये डालायचं नाही, म्हणजे कोंडायचंच नाही, वेगळं वेगळंच ठेवायचं त्यांना. तर म्हणलं चला आता ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून सांगावं तुम्हाला, कारण मला कमेंट पण म्हणजे कमेंट मग आलती अशी आणि कमेंटमध्ये पण मी उत्तर देऊ शकले असते, पण म्हटलं नको. तर त्याच्यामुळं म्हणलं आता ह्याच्यावरती व्हिडिओच बनवावं, कारण कमेंटमध्ये तर मी एवढं सगळं काय सांगू शकले नसते, म्हणून म्हणलं चला आता ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून सांगावं. कारण माझं मी स्वतः जे माझ्या कोंबड्यांना हे करते ना, म्हणजेच की घरगुती उपाय करते ना, ती मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेल्या आहेत आपल्या कोंबड्या एकदम तंदुरुस्त आणि टणटणीत आहेत. आणि तसंच त्यांचं हीट कमी होण्यासाठी ना शरीरातलं त्यांना कांदा का म्हणजेच कांद्याचं कांदा चिरून आणि टमाट्याचं पेस्ट करून म्हणजे पूर्ण मिक्सरला बारीक करून त्यांना खायला घालायचं ज्या कोंबड्यांना देव्या आल्या त्यांना, जेणेकरून मग त्यांच्या शरीरातली हीट कमी होऊन जाईल. तर चला, कसा वाटतो व्हिडिओ ते नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडलास तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तर बाय सर्वांना.